नमस्कार, किचन स्टोरीमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता आज आपण एक आगळी वेगळी आणि खूप पटकन होणारी अशी रेसिपी बघणार आहोत. मुलं अगदी आवडीने खातील आणि बनवायलाही खूप पटकन होईल अशी. तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर भाज्या घालून बनवलेले असे व्हेज पॉकेट्स. चला तर मग बघूया कसे बनवलेत ते. व्हेज पॉकेट्स बनवण्यासाठी इथे मी एक कांदा बारीक कापून घेतला आहे, एक वाटी किसलेला गाजर, एक वाटी किसलेला बटाटा आणि एक शिमला मिरची घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. एक चमचा चिली फ्लेक्स घेतले, एक वाटी मोझरेला चीज घेतलं आहे, एक चीजचं क्यूब घेतलं आहे, 2 चमचे शेजवान चटणी घेतली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतला आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतला आहे. आता पॉकेट्स बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बारीक रवा घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि पॉकेट बनवण्यासाठी 2 चमचे तेल घेतलं आहे आणि थोडीशी काळी मिरी घेतली आहे. चला तर मग आता आपण पॉकेट्स बनवण्यासाठी पहिल्यांदा पीठ भिजवून घेऊ. तर आता आपण पॉकेटसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा ॲड करते, चवीनुसार मीठ घातलं आहे, एक चमचा तेल घालून घेतलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं छान असं मिक्स करून झालं की मग यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचे. एकदम पाणी घालायचं नाही आहे किंवा खूप सैलसर पण आपल्याला पीठ भिजवायचं नाही. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊ. पीठ थोडं घट्टच ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. पिठाचा अगोदर छान गोळा बनवून घेतला की पीठ छान भिजेल जोपर्यंत आपण त्याचं स्टफिंग बनवून घेतोय, म्हणून आपण अगोदर पॉकेटसाठीचं पीठ भिजवून घेतोय. रव्यामुळे त्याला कुरकुरीतपणा जास्त येईल म्हणून आपण त्यामध्ये बारीक रवा ॲड केला आहे. तर अशा प्रकारे आता आपलं पीठ भिजवून झालं आहे, त्याला थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि त्यावर एक प्लेट ठेवून ते छान भिजू देते.
तोपर्यंत आपण आता स्टफिंग करून घेऊया. तर आता आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी किसलेलं गाजर घेतलं, कांदा ॲड केला आहे, शिमला मिरची आणि जो आपण किसून घेतला होता बटाटा तर तो बटाटा ॲड करते. तर यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असेल ते थोडंसं प्रेस करून काढून घ्यायचं आणि मग यामध्ये ॲड करायचं. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आता या सगळ्या भाज्या एकत्र व्यवस्थित छान मिक्स झाल्या की यानंतर आपण मसाले ॲड करणार आहोत. तर आता यामध्ये मी 2 चमचे शेजवान चटणी ॲड करते, थोडीशी हळद पावडर आणि लाल तिखट, थोडीशी काळी मिरी, काही चिली फ्लेक्स, एक वाटी चीज घेतलं आहे. चीज पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालणार आहे. आणि चवीनुसार मीठ. आणि हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं स्टफिंग तयार झालं आहे. तर आता आपण पॉकेट्स बनवून घेऊ आणि त्यामध्ये हे स्टफिंग ॲड करूया. आता आपल्याला पॉकेटसाठी आपण जे पीठ भिजवून घेतलं होतं ते पीठ एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. जसं आपण पोळ्या लाटून घेतो तशी आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे, छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथं पोळी लाटून घेतली आहे. आता आपण त्याला चौकोनी आकारामध्ये कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी आता चौकोनी आकारात पोळी कापून घेते. आता चौकोनी आकारात कापून झाल्यानंतर याचे आपण काप करणार आहोत. तर एकसारखे तुम्हाला जसे लहान मोठे त्या आकारामध्ये तुम्ही काप करून घेऊ शकता. आणि याचा एक मधोमध काप करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. तर त्यासाठी जे आपण स्टफिंग बनवून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि शक्यतो छोटा चमचा वापरायचा आहे, त्याने अलगद आपण स्टफिंग भरून घ्यायचं.
अशा प्रकारे. आणि त्यावर आपण जे त्याच्या समोरचे काप करून घेतले होते ते काप असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. आणि आपल्याकडे चमच्यांमध्ये फोर्क असतोच, त्या फोर्कच्या साहाय्याने नंतर साईडने असं प्रेस करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले पॉकेट्स तयार होतात. मी आता आणखी करून दाखवते तुम्हाला. तर आता इथे मी तुम्ही बघू शकता सर्व पॉकेट्स बनवून घेतलेत आणि आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला फार ऑइली नको असेल तर तुम्ही पॅनवर फक्त बटर किंवा तूप घालून सुद्धा शॅलो फ्राय करू शकता. तर आता इथे मी डीप फ्राय करणार आहे, त्यासाठी इथे मी तेल छान कडकडीत तापवून घेतलं आहे आणि गॅस अगदी कमी ठेवला आहे. त्यामध्ये आपण अलगद असे पॉकेट्स सगळे तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपले छान पॉकेट्स तळून झाले, त्यांना छान असं सोनेरी ब्राऊन रंग कलर आला आहे आणि आता मी ते काढून घेते. तर अशा प्रकारे मी इथे सगळे पॉकेट्स तळून घेतलेत आणि त्यावर आता आवडीप्रमाणे चीज किसून घ्यायचे. पॉकेट्स अगदी गरम गरम आहेत, त्यामुळे चीज लगेचच मेल्ट होईल, तर खाताना ते खूप छान लागतं. त्यावर थोडेसे चिली फ्लेक्स घालून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान आपले व्हेज पॉकेट्स तयार झाले. असं सॉसमध्ये डीप करून अतिशय छान लागतात. अगदी क्विक आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे, तर नक्की सगळ्यांनी ट्राय करा.